भारतासाठी ज्याने आपला धर्म बदलला, देश सोडला, शेवटी देशासाठी शहीद झाला. ही कथा आहे देशासाठी पाकिस्तानात हेरगिरी करणाऱ्या भारताच्या RAW एजंटची, ज्याचं नाव आहे रवींद्र कौशिक. तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी त्यांना Black Tiger अशी उपाधी दिली होती. रवींद्र कौशिक यांचा जीवन प्रवासही खूप चित्तथरारक राहिला. काळ होता 1975चा. राजस्थानच्या गंगानगरमध्ये 23 वर्षांचे कौशिक नाट्यकला सादर करायचे. थिएटरवरील त्यांचं प्रेम आणि अभिनय कौशल्य पाहून त्यावेळी RAWच्या अधिकाऱ्यांनी या नवख्या तरुणाला हेरलं. यानंतर रवींद्र कौशिक यांना RAWच्या मोहिमेवर पाकिस्तानात पाठवण्यात आलं. अर्थात त्यांचं याआधी बरंच ट्रेनिंगही झालं. पाकिस्तानात रवींद्र हे नबी अहमद शाकीर या नावानं वावरू लागले. त्यांनी केवळ नावच नाही तर धर्मही बदलला. यासाठी त्यांना उर्दू आणि धर्मग्रंथाची शिकवण दिली गेली. शंकेला कोणतीही जागा राहू नये यासाठी रवींद्र यांच्याबाबतचे भारतातील सर्व पुरावे नष्ट केले गेले. त्यांनी कराची विद्यापीठामध्ये LLBचं शिक्षण घेतलं. त्यानंतर रवींद्र उर्फ नबी अहमद शाकीर हे पाकिस्तानी लष्करात भरती झाले आणि कमिशन ऑफिसर बनले. पाकिस्तानी लष्करात पदोन्नती मिळवत मेजरही झाले. या काळात त्यांनी भारताला मोठ्या प्रमाणावरती गुप्त माहिती पुरवली. काळाच्या ओघात त्यांना पाकिस्तानी मुलीशी लग्नही करावं लागलं. अमानत आणि रवींद्र यांना एक अपत्यही झालं होतं. 1979 ते 1983 या काळात त्यांनी भारताला महत्त्वाची माहिती पुरवली आणि या माहितीचा भारतीय सैन्याला मोठा फायदाही झाला होता. त्यांच्या याच खतरनाक कामगिरीमुळे भारतीय सैन्यामध्ये ते Black Tiger या नावाने ओळखले गेले. पण एक चुकीचं पाऊल आणि भारताला आपला हा Black Tiger गमवावा लागला. पाकिस्तानात RAWचा आणखी एक गुप्तहेर पकडला गेला, ज्याला रवींद्र यांच्याशी संपर्क साधण्याचा टास्क दिला होता. त्यांचं नाव होतं इनायत मसीह. 1983 मध्ये त्यांना पाकिस्तानात पाठवलं होतं. मात्र इनायतला पाकिस्तानी गुप्तहेरांनी पकडलं आणि रवींद्र यांची खरी ओळख उघड झाली. त्यानंतर कौशिक यांना अटक करून मुलतान जेलमध्ये पाठवण्यात आलं. त्यांची खरी ओळख कळल्यानंतर पाकिस्तानलाही धक्काच बसलेला, कारण इतकी वर्ष पाकिस्तान लष्कराला रवींद्र यांनी ते भारतीय आहेत याची साधी चुणूकही लागू दिली नव्हती. पुढे अटक झाल्यानंतर रवींद्र कौशिक यांना आमिष दाखवलं, जेणेकरून ते भारताची गोपनीय माहिती त्यांना देतील. परंतु कौशिक यांनी कोणतीच माहिती उघड केली नाही. 1985 साली कौशिक यांना मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली गेली आणि कालांतराने ती जन्मठेपेत रूपांतरित करण्यात आली. बघता बघता 16 वर्ष कौशिक यांनी पाकिस्तानी तुरुंगात काढली आणि 2001 साली मियावाली तुरुंगात रवींद्र कौशिक यांचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाला. पण जोपर्यंत ते जिवंत होते तोपर्यंत त्यांनी पाक आर्मी पोलिसांना कोणतीही माहिती दिली नाही. शेवटपर्यंत हाल अपेष्टांची परिसीमा सोसलेल्या रवींद्र कौशिक यांची देशभक्ती पाकच्या अंधार कोठडीतही तेजानं तेवत होती. त्यांच्या कामगिरीचं ते तेज आजही आहे आणि यापुढेही राहील त्यांच्या आठवणींमधून. देशासाठी सर्वस्व त्यागलेल्या या महान देशभक्ताला खरंच मानाचा सलाम.